नमस्कार. प्राध्यापक दिलीप जोशी लिखित धर्मपत्नी धर्मेच अर्थेच कामेच नातीचरामी या लेखाचं अभिवाचन आपणासाठी सादर करत आहे. पुरुष लग्नात पाणीग्रहण करताना धर्मेच अर्थेच कामेच नातीचरामी हे म्हणून त्रिवार संकल्पित होतात. म्हणजे मी धर्मकार्य, आर्थिक व्यवहार आणि सुख उपभोग या तिन्हीमध्ये आपल्या धर्मपत्नीशी विचार विनिमय, तिची सहमती घेतल्याशिवाय पुढे पाऊल टाकणार नाही. पण हे खरंच आचरणात येतं का? की प्रतिज्ञा पतीने घ्यायची आणि पाळते धर्मपत्नी? खरं तर नात्यांची गुंफण बहुश्याम असते. सर्वच नात्यांचे वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक नात्याची आवश्यकता आणि त्याचं आकलन आहेच, पण मनाची एक गुंती असेल ते नातं म्हणजे धर्मपत्नी. पत्नी मनोरमाम देही असं उगीच नाही म्हटलं. महाकवी कालिदासांनी रघुवंशात पतीच्या जीवनात पत्नीचं स्थान सुंदर शब्दात मांडलं आहे. अज राजांची पत्नी इंदुमती, तिचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा वियोग पाहून साक्षात कालदेवता त्याला समजावून सांगायला येते की मरण ही प्रकृती आहे, तू शोक आवर. तेव्हा अज राजा त्या मृत्यू देवतेला म्हणतो, गृहिणी सचिव सखी मिथः प्रिय शिष्या ललितौ कलाविधौ करुणा विमुखेन मृत्युना हरता त्वाम वद किम न मे हुतम. हे मृत्यू, अरे ही माझी केवळ पत्नी नसून ती गृहिणी आहे, ती माझी सचिव आहे, ती माझी सखी आहे आणि ती माझी प्रिय शिष्या देखील आहे. अरे मृत्यू, करुणा विमुख होऊन तू तिला माझ्यापासून हिरावलं. अरे तूच सांग, तू काय नाही हिरावलं? अरे पत्नी माझे सर्वस्व होती. अज राजाच्या तोंडी महाकवी कालिदासाने त्रिकालाबाधित सत्य लिहिलं आहे. पत्नी म्हणजे ऊर्जा केंद्रच. स्वतः श्रेयाची अपेक्षा न ठेवता अखंड कष्ट करत वाटेवरचे काटे दूर सारत पतीच्या सुखाची इष्ट मनोकामना करणारी त्यागमूर्ती असते ती पत्नी. पतीला काय हवं नको पाहणारी ती पत्नी, पतीचा स्वभाव सांभाळण्यासाठी स्वतःच्या मनाला मुरड घालणारी ती पत्नी, पतीच्या आनंदासाठी स्वतःच्या इच्छा आकांक्षावर पाणी सोडणारी ती पत्नी. पुरुष म्हणून आपण सहज विचार करा, सुखात आणि संकटात कोण आपला आहे? सुखाच्या जाऊ द्या हो, पण संकटात सारी माणसं दूर गेलेली असतात तेव्हा एकच हात तुमचा हात हातात घेऊन भिवू नकोस म्हणतो आणि तो हात असतो फक्त पत्नीचा. बाहेर कोणाशी आपलं खटकलं तर तो राग इतर ठिकाणी आपण काढूच शकत नाही, पण घरी आल्यावर अन्याय्य पद्धतीने आणि विनाकारण तो राग काढण्याचं एकमेव अद्वितीय ठिकाण म्हणजे पत्नी. खरं तर तुम्ही घरी आल्यावरती प्रेमाने चहा पाण्याचं विचारते, पण आपण मात्र आरडाओरडा करून नरडा कोरडा करतो त्याच्यावर. पण तरी ती शांतपणे, संयमाने, विवेकाने जवळ बसून काय झालं म्हणून त्याचा हाल हवाल विचारते. सारं जग जेव्हा तुमच्याकडे पाठ फिरवतं ना, अशा वेळी तुमच्या पाठीशी एकच हात खंबीरपणे, धीरोदात्तपणे साथ देतो, तो म्हणजे पत्नीचा. आपल्याला आपल्या मनातलं साचलेलं मोकळं करण्याची एकमेव जागा, मांडीवर डोकं ठेवून अश्रूंना वाट करून देण्याचं विश्वासू स्थान, व्यक्त होण्याचं व्यासपीठ, आधार देणारा खांदा म्हणजे पत्नी.
असं म्हणतात, घरात पाणी, खिशात पैसा आणि हक्काची पत्नी असेल तर त्याच्यासारखा सुखी तोच. घरात पाणी नसेल तर आपण किती कासावीस होतो, खिशात पैसे नसतील तर आपण कसे अस्वस्थ होतो, त्यापेक्षाही काकणभर जास्तच तळमळ पत्नी घरात नसेल तर आपली होते. कारण पत्नीचे स्थान प्रत्येकाच्या जीवनात अनन्यसाधारण आहे. प्रमाण फार कमी असेल कदाचित, पण दुर्दैवाने एखाद्याची पत्नी कजाग कर्कशा असेल तर त्यांचे जीवन म्हणजे वनवासच. कलस ढिमाचे पोकळ जळोवरील ते झळाळ, काय करावे चित्री व फळ परी आतू सेन. शेणामातीचं फळ वरून हुबेहूब दिसतं, पण वास्तवात आत शेणमाती असते. तसेच जीवाभावाची पत्नी नसेल, कजाग कर्कशा असेल तर वरतून भरपूर आणि सुखी वाटणारा संसार आतून पोखरलेला आणि माती मोल असतो. याउलट पत्नी अखंड आणि अभंग पाठीशी असेल तर हजार हत्तीचे बळ अंगात येते, संकटाचे पहाड फोडण्याची ताकद आपल्या अंगी येते. अपयश आलं, पराभव झाला, काही विपरीत घडलं तरी ते सर्व पचवण्याचं एकमेव कायमचूर्ण म्हणजे पत्नी होय. तिचं दोन धैर्याचे ताकद देणारे शब्द माणसाला फिनिक्स बनवतात. आपल्यावरचा पहिला वार झेलण्याची हिंमत, इच्छाशक्ती आणि सामर्थ्यही तिच्यातच असतं. तिचं जप तप अनुष्ठान, तिचा हरिहर आणि ब्रह्म, तिचं सर्वस्व म्हणजे आपला पती. ती त्याच परिघात आनंदी असते. हा माझा अनुभव आहे. जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा तुम्ही, पण रात्री पाय वळतात घराकडेच, कारण घरात पत्नी नावाचं सर्व सुखाचं आगर उपस्थित असतं. जीवनात मार्गस्थ होताना अनेक वळणे येतात, अडचणी अडथळे पार करावे लागतात, पण ज्याची पत्नी प्रसंगात खांद्याला खांदा लावून उभी असते तिच्यामुळंच ते दुःख, वेदना, अडथळे त्याला सहज पार करता येतात. पत्नी नावाचं हे गलबत आपण कितीही भरकटलो तरी योग्य आणि अचूक किनाऱ्यावर आपल्या गंतव्यस्थानी पोचवतं. पती पत्नीचं हे जगातलं वेगळं नातं आहे. तिचं सुरक्षाबंधन आपल्याला कायम सुरक्षित ठेवतं. सत्यवान सावित्रीची कथा ऐकिवात आहे, त्यावर शंका घेता येईल कदाचित, पण आपल्या जीवनातली आपली निरातिशय जीव लावणारी सावित्री पाहिल्यावर आपण सत्यवानच आहोत याची खात्री पटते. तुम्ही चुकलात तर फटकारून रागवणारी पत्नी तुम्ही जेव्हा जेवणावर राग करता त्यावेळी तुमच्या खोलीत जेवणाचे ताट आणून चूक नसताना स्वतःच स्वारीही म्हणते. ही उदारता आहे का आपल्यात? तिला स्वारी म्हटल्याचे आठवतं का आपल्याला? तुमच्या आजारपणात अन्नाचा घास न घेणाऱ्या पत्नीला आजारी पडलेलं पाहिलंय का? आणि जर पडलीच तर तुमच्या उदरभरणाची गैरसोय झाली का कधी? उलट त्याही स्थितीत यथेच्छ जेवणारे आपण तिच्या उशाशी बसलो कधी? विचार करा. पत्नी नावाचा दीपस्तंभ जीवनातून वजा करा, जीवन निरस, नीरव आणि निराधार वाटेल. मोबाईलची बॅटरी उतरली की तो जसा निरुपयोगी, तसंच पत्नीविना जीवन होईल. म्हणूनच ती घरातली लक्ष्मी समजून तिला आदराचं स्थान द्या. ती मागत नसली तरी तिची किंमत करायला शिका. आपण नसून खऱ्या अर्थाने ती घराची मालक आहे. अशा पद्धतीने तिला वागणूक द्या. प्रत्येक निर्णयात तिला सहभागी करून घ्या. तिच्याशी विवाहबद्ध होताना धर्मेच अर्थेच कामेच नातीच रामे हा संकल्प कायम आचरणात आणा. थोडक्यात धर्मपत्नी नावाचं एक ऊर्जा केंद्र आहे. जीवनातल्या सर्व आयामात प्रकाश आणि ऊर्जा देण्याचं काम हे ऊर्जा केंद्र करीत असतं. म्हणून तिचा कायम आदर आणि कायम सन्मान ठेवला पाहिजे. आपण तरी तिला अर्धांगी समजतो, ती तर तुम्हाला पूर्णांग समजून वागते. म्हणूनच आपण तिच्या जीवनात रंग भरला तर ती आपल्या घरातल्या सर्वांच्या जीवनात रंग भरेल. नमस्कार. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.